Upvasache sabudana vade. त्यासाठी साबुदाणा आपल्याला पाण्यात 7 मिनटं पाणी टाकून तसाच भिजत ठेवायचा आहे. 7 मिनिटांनी त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर अर्धा ते 1 तास तो साबुदाणा तसाच ठेवायचा आहे. थोड्या वेळाने तो साबुदाणा व्यवस्थित छान मऊसूद भिजतो. तशाच प्रकारे मी हा साबुदाणा भिजवून घेतला आहे आणि बघू शकता तुम्ही, अगदी दाणेदार साबुदाणा भिजून तयार आहे. अशा प्रकारचा हा मऊसूद साबुदाणा वडे तयार करण्यासाठी घ्यायचा आहे. त्यासाठी हा उकडून घेतलेला बटाटा किसून घेतला आहे. साबुदाण्यामध्ये बटाटा टाकून घेऊया. मी हे 2 बटाटे घेतलेत. लाल काश्मीरी तिखट वड्यांना छान रंग येण्यासाठी, चवीपुरता मीठ, वाटून घेतलेली ही मिरची, जिरं, हे सगळं आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा साबुदाणा आपण मिक्स करून घेतला आहे. त्यात थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेतलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर कूट करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात टाकायचं आहे. आपण साबुदाण्याचे वडे करू शकतो हेच साहित्य घेऊन आपण उपासाची भजी करू शकतो. फक्त बटाटा किसून घ्यायचा आहे आणि त्यात साबुदाणाही वापरायचा आहे. आणि तिसरं म्हणजे जर तुम्हाला तळलेले पदार्थ आवडत नसतील तर ह्याचं उपासाचं थालीपीठ लावायचं आहे, ते सुद्धा आपण करू शकतो. एकाच साहित्यामध्ये तीन प्रकारचे पदार्थ होतात उपासाचे. आता तेल तापायला ठेवलं आहे. आपण आता वडे तयार करून घेऊया हातावर. साबुदाणा हा छान मऊसूद भिजला गेला पाहिजे तरच वडे छान होतात. एकदम बारीक वडे करायचे नाहीये, थोडेसे जाडच ठेवायचे आहेत.
तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅस जर मोठा ठेवला तर वडे वरून झाल्यासारखे वाटतात पण ते आतून कच्चे राहतात आणि गॅस जर स्लो ठेवला तर वडे तेल पितात आणि वडे तेलकट होतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती हे वडे तळायचे आहेत. गॅस स्लो ठेवायचा नाही आणि मोठाही ठेवायचा नाही, म्हणजे तेल पिऊ नये म्हणून ही एक टीप. वडे तयार करण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतला होता आणि 2 बटाटे मी उकडून किसून घेतलेत. वडे करताना बटाट्याचं प्रमाणही योग्य झालं पाहिजे, त्यामुळे हे प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. आपण सगळे वडे आता आपण तळून घेऊया. क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही सगळे वडे आपले तळून झालेत. तेलही स्वच्छ आहे, एकही वडा आपला तेलात फुटलेला नाही. तेव्हा तयार आहेत आपले उपवासाचे साबुदाणा वडे. अतिशय क्रिस्पी आणि छान वडे तयार झालेत. या रेसिपीसोबत मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला उपासाचे अनेक पदार्थ दाखवले आहेत. उपासाचा मेदूवडा, उपासाची शेव, उपासाचे डोसे, उपासाचं थालीपीठ, उपासाचे बटाटे वडे, उपासाचा साबुदाणा वडा, बासुंदी आणि नारळाच्या वड्या या सगळ्या रेसिपी मी उपासाच्या तुम्हाला शेअर केल्या आहेत. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरच्या मी सांगितलेल्या ह्या रेसिपीसुद्धा बघा आणि आवडल्या तर त्या रेसिपींना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
क्रिस्पी आणि टेस्टी असे उपवासाचे साबूदाणा वडे. हे वडे तुम्ही दहीसोबत खाऊ शकतात, अतिशय छान लागतात.